परशुराम खांडेकर आलेला जुरणीचा. अजित अशोक काळे साहेब कुठं आहेत? इकडे परशुराम, त्या दोन्ही पोराच्या हाताला साहेब चला. इथे बसा किंवा खाली, कितीदा पुकार द्यायचा, बसा खाली, ही बसवा खाली. ए बाळा भूषण, ये का फिरायला लागला? इतका वेळ काय करतो तुला बाहेर? काय तुला बॉडी गरम करायची ती बाहेर नाचायचं?
खाली मागा फोन.
ही कुस्ती घेरडे मेडिकल जोडणेचे मालक पंकज घेरडेवा, अजित अशोक काळे सोमेवाडीकर यांच्या वतीनं एक्केचाळीस हजार रुपयांमध्ये पाच नंबरची कुस्ती आहे. आणि या कुस्तीला पंच म्हणून बजरंग लवटे. उठा नको, हा कोटवण वसतात या कुस्तीला पंच म्हणून. मला आले नाहीत म्हणून. हा चालतंय, एक नंबर.
चल चल कुबेर काय नाही, चल.
आता जेवढ्या कुस्त्या तेवढेच पंच. आता थोडं शिस्तीत घ्यायचं. प्रथमेश पाटील आणि श्रीनाथ गोरे तुम्ही लगेच या तीन नंबरचे पलवान. आणि ही कुस्ती एकसष्ट हजार रुपयांना मध्ये श्री दिलीप हिप्परकर, श्री गणेश आरतुमे जुजारपूर याचे मालक व संदीपान हिप्परकर माजी सरपंच यांच्या वतीनं एकसष्ट हजार रुपये नामाची कुस्ती जोडलेली आहे. हिप्परकर कुटुंबीय आपण मानाचा फेटा बांधा. दिलीप हिप्परकर साहेब आलेत का? त्यांना पुढे घ्या, मानाचा फेटा बांधा. संदीपान हिप्परकर सरपंच साहेब यांनाही मानाचा फेटा बांधा. आता लक्ष्मण करांडे आपण तयारी लागा, चला या.
चल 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 चल. हात वाढ, हात वाढ.
अविनाश गावडे आणि सुनील कोटगोंड आपण आकड्यावरती या. एकेरी पडाला सोर मारलेला परशुराम खांडेकर ना भोबी आणि हप्ती लावली इकडा.
चल झाली बघ.
कुबेर सिंह राजपूत चर्मन किशन.